नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत अस्सल महाराष्ट्रीयन पद्धतीचे झणझणीत Zunka Bhakar Ani Thecha. झुणका भाकर ही महाराष्ट्राची ओळख आहे. हा एक पारंपरिक पदार्थ आहे, महाराष्ट्रामध्ये आवर्जून खाल्ला जातो. हा पदार्थ शेतकऱ्याचा आवडीचा तर आहेच, पण सर्वजण याला आवडीनं खातात. त्यामुळे आज व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. झुणका बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 कप बेसन घेतलेलं आहे. बेसन व्यवस्थित चाळून घ्यायचं. त्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे अशा प्रकारे चॉप करून घेतलेले आहे. अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरे, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच हळद. इथे 1 वाटी लसूण ठेचून घेतलेला आहे जाडसर, अर्धी वाटी कढीपत्ता, 1 वाटी बारीक चॉप केलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. ठेचा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 10 ते 15 हिरव्या मिरच्या घेतल्या. त्यानंतर 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, अर्धी वाटी कोथिंबीर. भाकरी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. प्रथम आपण झुणका बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवली, यामध्ये 5 ते 6 चम्मच ऑइल टाकलेलं आहे. झुणक्यामध्ये ऑइलचं जास्त प्रमाण असतं, त्यामुळे थोडंसं ऑइल वाढवूनच टाकायचं. इथे आपलं ऑइल गरम झालेलं आहे. या स्टेजला आपण मोहरी ॲड करून घेऊया. मोहरी तडतडली की यामध्ये जिरे ॲड करायचे. त्यानंतर ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या ॲड करून घेऊया. इथे आपल्याला लसूण छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपल्या लसणाच्या पाकळ्या जळणार नाही याची काळजी घ्यायची. आता तुम्ही बघू शकता तिथे आपल्या लसणाच्या पाकळ्या छान परतून झाल्या. आता या स्टेजला चॉप केलेला कांदा ॲड करून घेऊया. इथे आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. खूप जास्त गोल्डन कलर येऊ द्यायचा नाही, नॉर्मल सॉफ्ट होईपर्यंतच आपण कांदा परतून घेणार आहोत. शक्यतो झुणका बनवताना लसणाच्या पाकळ्याच ठेचून टाकायच्या, त्याने छान फ्लेवर येतो झुणक्याला. इथे आपण जर लसणाची पेस्ट टाकली तर जसं पाहिजे तसा फ्लेवर येत नाही, त्यामुळे लसूण पाकळ्या ठेचूनच टाकायच्या. हे बघा, इथे आपला कांदा छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतलेला आहे. खूप जास्त कलर चेंज होऊ दिला नाही मी. आता या स्टेजला आपण कढीपत्ता ॲड करून घेऊया. कढीपत्ता मिक्स झाला की यामध्ये आपण आता हळद ॲड करून घेऊया. त्यानंतर लाल मिरची पावडर ॲड करायचं, चवीनुसार मीठ ॲड करून घेऊया. आता हे सर्व साहित्य एकदा मिक्स करून घेऊया. आता आपल्याला इथे कोरडं बेसन ॲड करून घ्यायचं आहे. त्यासाठी वन टाइम बेसन ॲड करायचं नाही, थोडं थोडं करून बेसन ॲड करायचं आणि मिक्स करत जायचं.
तुम्ही पाहू शकता तिथे मी थोडं थोडं करूनच बेसन ॲड करत आहे. इथे मी 1 कप बेसन 3 बॅचेसमध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आता इथे आपलं बेसन पूर्णपणे मिक्स झालेलं आहे. आता आपण हे बेसन छान परतून घेणार आहोत 1 ते 1.5 मिनिटासाठी, म्हणजे त्यामध्ये असलेला कच्चापणा पूर्णपणे निघून जाईल. आता इथे आपलं बेसन मी छान ऑइलमध्ये भाजून घेतलेलं आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम लो ठेवायची, म्हणजे बेसन जळणार नाही आणि व्यवस्थित भाजलं जाईल. यामधून खूप छान खमंग वास यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता बेसनाची साईज पण डबल झाली. आता या स्टेजला आपण पाणी ॲड करणार आहोत. इथे आपल्याला गरम पाण्याचा थोडा थोडा सबका मारायचा आहे झुणक्यावर. आता एकदा हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. इथे गॅसची फ्लेम लोच ठेवायची, मीडियम किंवा हाय फ्लेम ठेवायची नाही, म्हणजे आपला झुणका व्यवस्थित शिजला जाईल. झुणका हा पिठल्यापेक्षा थोडासा घट्ट असतो, त्यामुळे आपल्याला झुणका शिजवताना पाण्याचा सबकाच मारायचा आहे थोडा थोडा. आता यावर मी अजून थोडंसं गरम पाणी ॲड करणार आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. इथे 1 कप बेसनासाठी अर्धा कप पाणी यूज करणार आहे मी गरम. मी झुणक्यामध्ये अर्धा कप गरम पाणी ॲड केलेलं आहे, ते पण थोडं थोडं करून ॲड केलं. आता या स्टेजला आपण यावर झाकण ठेवूया. झाकण ठेवायच्या आधी थोडीशी कोथिंबीर ॲड करायची. एकदा कोथिंबीर मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला झुणका आताच दिसायला किती छान दिसत आहे आणि वास तर एवढा छान सुटलेला आहे सांगू शकत नाही. आता यावर झाकण ठेवूया. इथे आपल्याला 10 मिनिटांसाठी झुणक्याला छान वाफ देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपला झुणका छान शिजेल लवकर. त्यासाठी गॅसची फ्लेम लोच ठेवायची, म्हणजे आपला झुणका जळणार नाही. तिकडे आपला झुणका वाफेवर शिजेपर्यंत इकडे आपण ठेचा बनवून घेणार आहोत. त्यासाठी लोखंडाचा तवा ठेवलेला आहे गॅसवर. इथे आपला तवा गरम झालेला आहे. लोखंडाच्या तव्यावर ठेचा बनवल्याने ठेचा खूप टेस्टी तयार होतो. आता या तव्यामध्ये आपण एका मिरचीचे 2 तुकडे करून घेऊया, म्हणजे मिरच्या भाजताना आपल्या अंगावर उडणार नाही.
इथे मिरच्या आपल्याला छान भाजून घ्यायच्या आहे. मिरचीमध्ये जो कच्चापणा असतो तो निघून जाईपर्यंत आणि मिरचीवर छान कलर पण आला पाहिजे. इथे गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे, म्हणजे आपले मिरची व्यवस्थित भाजले जातात. अजून इथे ऑइल ॲड केलेलं नाही मी. आता तुम्ही बघू शकता तिथे मिरच्यावर हलकासा कलर यायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला आपण लसूण ॲड करून घेऊया, म्हणजे आपला लसूण पण छान भाजला जाईल. तिकडे अधूनमधून झुणक्यावर पण लक्ष ठेवायचं, आपला झुणका खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची, त्यासाठी हलवत राहायचं त्याला. इथे आपल्याला लसूण पण छान भाजून घ्यायचा आहे, त्यावर पण थोडासा गोल्डन कलर येऊ द्यायचा आहे. आता इथे आपला लसूण आणि मिरच्या छान भाजून झाल्या. आता या स्टेजला गॅस ऑफ करायचा. त्यानंतर यामध्ये ऑइल टाकून घेऊया. इथे मी 1 चम्मच ऑइल टाकलेला आहे. आता यावर मीठ ॲड करून घेऊया. त्यानंतर कोथिंबीर ॲड करायची. एकदा हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. आता यावर झाकण ठेवायचं काही सेकंदासाठी. आता आपण मिरच्यावर ठेवलेलं झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता तिथे मिरच्या छान सेट झालेल्या आहे. यामधून जो तडतड आवाज येत होतो तो आवाज पूर्णपणे शांत झाला. आता आपण ठेचा वाटून घेणार आहोत. त्यासाठी इथे तांब्या घ्यायचा. अशा प्रकारे तांब्याच्या साहाय्याने मी ठेचा वाटून घेणार आहे. तांब्याचं जे बूड असतं ना त्यांनी ठेचा वाटून घ्यायचा. हे बघा, आपला झणझणीत ठेचा तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. काही भागामध्ये याला खरडा म्हणतात किंवा मिरचीचा ठेचा म्हणतात. हे बघा, अशा प्रकारे आपला मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. हा ठेचा खूप जास्त बारीक नाही केला जात, थोडासा आबडधोबडच ठेवला जातो. आता इथे आपला झणझणीत मिरचीचा ठेचा तयार झाला. आता इथे झुणका छान शिजून घेतलेला आहे मी वाफेवर. तुम्ही बघू शकता किती छान झुणका तयार झाला आपला. आता यावर थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेऊया, म्हणजे झुणक्याची अजून जास्त टेस्ट वाढेल. तशी तर आपण आधी पण कोथिंबीर ॲड केली होती. आता कोथिंबीर एकदा मिक्स करून घ्यायची. हे बघा किती छान मऊ आपला झुणका तयार झालेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया. यावर झाकण ठेवायचं.
आता आपण भाकर बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी एक मोठी प्लेट घेतलेली आहे. आता यामध्ये थोडंसं पीठ ॲड करून घेऊया ज्वारीचं. पीठ इथे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड केल्यामुळे ज्वारीची भाकरीला अजून जास्त टेस्ट येते. आता इथे थोडं थोडं पाणी ॲड करून छान पीठ मळून घ्यायचं आहे. इथे मी नॉर्मल पाणी यूज करत आहे पीठ मळताना, कोमट किंवा गरम पाणी यूज केलेलं नाही. आपण जेव्हा सुरुवातीला दळण आणतो तेव्हा पीठ कसदार असतं, त्यामुळं थंड पाणी ॲड केलं तरी पण पीठ व्यवस्थित मळलं जातं. पण पिठाला काही 4-5 दिवस जर झाले तर पीठ व्यवस्थित मळता येत नाही किंवा भाकर वळत नाही. अशा वेळेस गरम पाणी ॲड करायचं भाकर बनवताना. हे बघा, अशा प्रकारे आपलं पीठ मळून झालेलं आहे ज्वारीच्या भाकरीचं. आपण यामधून आता एक उंडा तोडून घेऊया. इथे भाकर तुम्हाला छोटी करायची असेल तर छोटा उंडा घ्या, मोठी करायची असेल तर मोठा उंडा घ्या. आता आपण भाकर थापायला सुरुवात करूया. त्यासाठी थोडंसं कोरडं पीठ घ्यायचं आहे खाली. त्यानंतर हाताला पण थोडंसं पीठ लावून घ्यायचं. इथे आपल्याला सर्व साईडला एकसारखी भाकर थापून घ्यायची आहे. जर भाकरमध्ये सेंटरला जाड राहिली तर भाकर खाताना जास्त चवदार लागत नाही. हे बघा, अशा प्रकारे आपली ज्वारीची भाकर तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता तिथे मी एकसारखी भाकर थापून घेतलेली आहे. खूप जास्त जाड पण नाही किंवा खूप जास्त पातळ पण नाही. आता आपली भाकर तयार आहे शेकण्यासाठी. इकडे आपला तवा पण गरम झाला. आता या स्टेजला आपण भाकर तव्यावर टाकून घेऊया. त्यानंतर भाकरीवर पाणी लावायचं. तुम्हाला जर झुणक्यासोबत बाजरीची भाकर आवडत असेल तर तुम्ही याच पद्धतीने बाजरीची भाकर करून घ्या. हे बघा, अशा प्रकारे मी भाकरीवर पाणी लावून घेतलेलं आहे.
पाणी थोडंसं कोरडं होऊ द्यायचं आहे इथे. आता इथे आपलं पाणी थोडंसं कोरडं झालेलं आहे. आता आपण भाकरीला पलटी मारून घेऊया. आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर भाकर भाजून घ्यायची आहे. आपली भाकर जळणार नाही याची काळजी घ्यायची. आता तुम्ही बघू शकता तिथे आपली भाकर खालच्या साईडने छान शेकलेली आहे. आता आपण भाकर पलटी मारून घेतलेली आहे. इथे तव्यावर थोडीशी भाकर भाजून घेतल्याच्या नंतर आपण गॅसवर पण खालीवर करून घेणार आहोत. म्हणजे चुलीवर जशी भाकर भाजली जाते तशीच गॅसवर कडक भाकर भाजली जाते, छान पापड येईपर्यंत. हे बघा, भाकर फुगायला सुरुवात झाली. तुम्ही बघू शकता इथे आपले टम्म फुगलेली ज्वारीची भाकर तयार झाली. हे बघा किती छान भाकर फुगलेली आहे आपली, पोळीसारखीच भाकर फुगली. आता इथे आपण तवा गॅसवरून उतरून घेऊया. त्यानंतर गॅसवर मंद आचेवर आपण भाकर थोडीशी शेकून घेणार आहोत. त्यासाठी सतत भाकर आलटून पलटून घ्यायची आहे, म्हणजे आपली भाकर सर्व साईडला एकसारखी भाजल्या जाईल आणि जळणार पण नाही. तुम्ही बघू शकतात मी कशा प्रकारे भाकर शेकत आहेत गॅसवर. अशा पद्धतीने भाकर शेकली तर छान कडक पापड येईपर्यंत भाकर शेकली जाते आणि भाकर खाताना अजून जास्त चविष्ट लागते. हे बघा, इथे पापड येईपर्यंत मी भाकर शेकून घेतलेली आहे गॅसवर. आता आपली इथे ज्वारीची भाकर तयार झालेली आहे झुणक्यासोबत सर्व करण्यासाठी. आता गॅसची फ्लेम ऑफ करायची. आता आपण Zunka Bhakar आणि ठेचा डिश आउट करून घेऊया. त्यासाठी एक मोठी प्लेट घेतलेली आहे. आता यामध्ये तयार झालेली ज्वारीची भाकर ठेवायची. त्यानंतर यावर झुणका ठेवायचा अशा प्रकारे. तुम्ही बघू शकता आपला झुणका किती छान दिसत आहे. त्यानंतर इथे 2 हिरव्या मिरच्या ठेवायच्या, त्यासोबतच फोडून घेतलेला कांदा, त्यानंतर आपण तयार केलेला हिरव्या मिरचीचा ठेचा.
त्यासोबतच लोणचाच्या फोडी आणि सर्वात शेवटी ताक ठेवायचा आहे, कारण की इथे आपण झणझणीत ठेचा तयार केलेला आहे, तर तिखटपणा कमी होण्यासाठी मी ताक ठेवलेला आहे. अशा प्रकारे आपले Zunka Bhakar आणि ठेचा तयार झाला. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी महाराष्ट्रीयन पारंपरिक पद्धतीचा Zunka Bhakar आणि ठेचा तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.